नमस्कार मी दीपक राजे शिर्के हा नुकताच छावा हिंदी चित्रपट प्रकाशित झाला त्यामध्ये खऱ्या अर्थाने खूप चुकीचा तोडमोड करून बदल करून इतिहासामध्ये खूप वेगळ्या चुकीच्या पद्धतीने प्रकाशित केलेला गेला आहे तो प्रदर्शित झालेल्या चित्रपटामध्ये राजे शिर्क्यांची प्रत्यक्ष बदनामी केली कुठलाही ऐतिहासिक संदर्भाने पुरावा नसतानासुद्धा या कुठल्या तरी काल्पनिक कादंबरीच्या आधारे त्यांनी ह्या चित्रपटामध्ये आमच्या राजेशर्या परिणावर परिणाम प परिवाराला जी बदनामी केली त्यांच्या निषेध म्हणून आज आम्ही या पत्रकार परिषदेमध्ये उपलब्ध आहोत आज त्यांना आम्ही उतेकरांना दिग्दर्शक लेखक यांना लेखक तर त्या छाव खात्यापर्यंत नाहीत परंतु दिग्दर्शक आणि प्रकाशक आम्ही त्यांना लिगल नोटीस करून आम्ही त्यांच्यावर गुन्हे नोंद करणार आहोत आज आम्ही आत्तापर्यंत शिवजयंती शिवजयंतीच्या निमित्ताने आम्ही वी एकोणीस तारखेपर्यंत आम्ही थांबलो होतो नको गोंधळ चांगल्या कामाला आणि एक स्वराज्याचा छत्रपती आज आपण त्याचा उत्साह साजरा करणार आहोत त्याच्यामध्ये कुठला गोंधळ होऊ नये म्हणून आम्ही हा छत्रपती शिवजयंतीच्या नंतर आज आम्ही पत्रकार परिषद घेत आहोत आमचा सा साप एकच मागणी आहे चित्रपटांमधील आक्षेपार्य राजे शिर्क्या परिवाराचे जी बदनामी होते ते लवकरात लवकर ते वगळून यावे आणि पुन्हा प्रकाशित ते जे काय बदल करून पुन्हा प्रकाशित करावं खूप सुंदर चित्रपट बनवला आहे चित्रपट पाहताना शहारे येतात जगापुढं खूप सुंदर मेसेज जातोय छत्रपती संभाजीराजे जगाला कळतात परंतु त्यातला खलनाईक आपण चुकीचा दाखवलं आहे हे मी उतरेकरांना सांगू इच्छितो मी उतयकारांना मी जाहीर आवाहन करतो लवकरात लवकर त्यांनी या चित्रपटाचं पुनर् बदल करून प्रकाशित करावा अन्यथा तुम्हाला गुन्हे नोंद करण्यात येईल तुमच्यावर खूप मोठा रोष राजेशिर के परिवार आणि सर्व आपत्यस्ट मंडळी आमचे सगळे पाहुणे सर्व राजे परिवार सर्व एकत्र येऊन तुम्हाला रोषाला सामोरं जावं लागेल नाहीतर तुम्हाला आबरू नुकसानीचा शंभर कोटीचा दावासुद्धा आम्ही टोकणार आहोत त्यांना लिगल नोटीस तुम्ही दिलेली आहे आम्ही लवकर राज्य शासनाला सुद्धा याची नोटीस दिली आहे राज्य शासनाला पण विनंती करतो असे सामाजिक तेड निर्माण करणारे गोष्टी होऊ नयेत कुणाला तरी बदनाम करण्याचा हेतुपूर्वक कट कर, इथं साध्य होऊ नये म्हणून मी सर्व पत्रकार बंधूंना विनंती करतो की आपण या सगळ्या मोहिमेमध्ये आमची साथ द्यावी आणि राजे शिर्के परिवाराला जो अन्याय होतोय तो कुठं थांबला पाहिजे आपण मी आम्ही म्हणत नाही की इतिहास ब ब म्हणजे दाखवला नाही पाहिजे योग्य आणि चांगला जे काही यो म्हणजे जे अस्तित्व असणारा इतिहास त्यांना दाखवला पाहिजे तोडमोड करून कुठला तरी बदल करून समाजात ते निर्माण होते आहे असं कुठं दाखवता कामा नये अशी आमची विनंती आहे राज्य शासनाला शा आणि प्रशासनाला सुद्धा विनंती आहे आणि उतेकरांना मी पुन्हा जाहीर निवेदन आणि एक आवाहन करतो त्यांना मी वॉर्निंग देतो की लवकरात लवकर तुम्ही करावा अन्यथा उतेकरांचं आम्ही जाणं आणं महाराष्ट्रवर फिरणं बंद करू आम्ही चित्रपट बंद करण्यासाठी आलो नाहीत चित्रपट खूप सुंदर आहे आम्ही चित्रपट बंद करणार नाहीत पण चित्रपट एवढा सुंदर बनला असताना तिथनं खलनायक चुकीचा आपण दाखवला आहे त्यांना जबरदस्ती इतिहासात बदल करून खलनायक दाखवला गेलाय हे आम्ही सहन करणार नाहीत आमची बदनामी आम्ही सहन करणार आहेत ह्या वॉर्निंगसाठी आम्ही निषेध करण्यासाठी आज पत्रकार परिषद घेत धन्यवाद जय हिंद बघा ज्या वेळेस संशोधन एकोणीसशे ऐंशीमध्ये छावा कादंबरी प्रकाशित झाली ते दहा वर्षे पाच वर्षे त्यांनी लिहिली त्यावेळेस संशोधन नव्हतं आज आपण खूप स पुढं गेलेलो आहोत संशोधन खूप झालं आहे पुढं काय लिहिलं कसं लिहिलं ह्याच्यापेक्षा आपण संशोधनाचा भाग आहे कुणी पकडलं हे शासनाने पुरवत्वयोगाने आणि हे सोद्यावं आम्ही म्हणणार नाही आणि वेगवेगळ्या पुरावे आहेत तुम्ही ते ब बघावे पण राजे शिर्के ह्यासाठी दोषी नाहीत एवढंच आमचं म्हणणं आहे मनापासून धन्यवाद सर सगळ्यांचा